वावेघर ग्रुप ग्रामपंचायतीच्या सरपंच गीतांजली गुरुनाथ गाताडे यांच्या वाढदिवसानिमित्त परिसरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने वावेघर ग्रुप ग्रामपंचायतीकडून हद्दीतील वावेघर, दापिवली आदी ग्रामस्थांसाठी मोफत पीठ दळण चक्कीचे उद्घाटन सरपंच गीतांजली गाताडे आणि उपसरपंच जगन्नाथ चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामस्थांची घरपट्टी आणि पाणीपट्टी थकबाकी नसणाऱ्या ग्रामस्थांना या मोफत पीठ दळणाचा लाभ मिळणार असून ग्रामपंचायतीच्या या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक होत आहे. दरम्यान दापिवली गावाची पाणी समस्या सुटावी तसेच ग्रामस्थांना 24 तास पाणी उपलब्ध व्हावे यासाठी जिल्हा परिषद शाळेजवळ जलजीवन मिशन योजनेअंतर्गत बांधण्यात आलेल्या 40,000 लिटर टाकीचे उद्घाटन सरपंच गीतांजली गाताडे आणि उपसरपंच जगन्नाथ चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. या टाकीत खालच्या भागात 23,000 लिटर पाणी साठवण राहणार आहे, तर वरील भागात 40,000 लिटर पाणी साठवले जाणार आहे. त्यामुळे ग्रामस्थांना 24 तास पाणी मिळणार असून पाण्याची महत्त्वाची समस्या सुटल्याने ग्रामस्थांकडून ग्रामपंचायत कमिटीचे आभार मानले जात आहे.
ग्रुप ग्रामपंचायत वावेघर यांच्या सौजन्याने आम्ही दापिवली गावात 24 तास पाण्याची व्यवस्था केली आहे. याच्या आधी गावात लोकांना पाण्याचा प्रश्न भेडसावत होता. दिवसाआड पाणी येत होता आणि बायकांना म्हणजे पाण्याचा वारा टाईम असेल तेव्हा कुठे जाता येत नव्हतं. पण आता आम्ही 24 तास पाण्याची व्यवस्था केली आहे त्यांच्यासाठी आणि <laughs> त्यांना आता सुखकर जीवन होणार आहे त्यांचा. आणि याच्या पुढे आम्ही वेगवेगळ्या खूप चांगल्या योजना राबवणार आहोत.
यावेळी ग्रामसेवक निवृत्ती आंधळे, सरपंच गीतांजली गाताडे, उपसरपंच जगन्नाथ चव्हाण, माजी उपसरपंच गुरुनाथ गाताडे, ग्रामपंचायत सदस्य भावेश माळी, अमृता अमित माळी, मनोज केदारी, रेश्मा माळी, रामचंद्र माने, पारुबाई राठोड, ऋतिका माळी, रवी राठोड, शारू चव्हाण, दीपक बर्वी, निशा घरत, उर्मिला संतोष खारकर आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सरपंच गीतांजली गुरुनाथ गाताडे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी जिल्हा परिषद सदस्य राजू पाटील, पंचायत समिती सदस्य जगदीश पवार, ॲडव्होकेट संजय टेंबे, माजी सरपंच माळी, वीज वितरणचे उपअभियंता गलांडे, आपटा वीज वितरणचे विकास कांबळे, जितू गाताडे, राम गाताडे, किसन पाटील, राम जांभळे, काशीनाथ माळी, अनंत गाताडे, गोपाल गाताडे, बाळकृष्ण माळी, प्रभाकर राठोड, रमेश चव्हाण यांच्यासह अनेकांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट.